पाच लेकर, पाच नातू, तीन सुना, माझं एक पोरग. आमच्या लोकांना म्हणतात की तुम्ही लोक
एखादा जर मेला ना मग शासन जबाबदारी असं.
आता गडी माणूस जर बाहेर गेला तर बाई माणसांना काय सांगायचं, कुठे गेला म्हणून सांगायचं. दोन लेडीज घेऊन येते सोबत, ती डायरेक्ट मध्ये घुसते, मला धमकी देते, घेऊन बाहेर जायचं, तुझा बाप
3 वाजता जाऊन 60 ते 70 पोलीस आता यांच्या घरी गेले. 60 बसले. हा त्या मुलाचा 12वीचा मार्क मेमो आहे सर.
आणि आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR हे न्यूज चॅनल आहे. बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला मी सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, वेगवेगळ्या पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये, गावखेड्यामध्ये काय घडतं ना त्या ठिकाणी जाऊन मी वेगळ्या पद्धतीनं ग्राउंडचे रिपोर्ट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता धाराशिव शहरामध्ये आहे आणि इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे एक महिला आमरण उपोषण करते. आदिवासी पारधी क्रांती संघटना आहे आणि ही जी महिला आहे बघा इकडे पाणी दाखवा, अशा पडत्या पावसामध्ये इथे या महिलेचं उपोषण सुरू आहे. आणि विशेष म्हणजे बसायला खाली काही नाही त्यांना. हे बघा इकडे चिखल दाखवा, सुरुवातीला एक नजर टाकू याच्यावर. उपोषणाची कशी त्यांची म्हणजे कोणत्या ठिकाणी उपोषण सुरू आहे, कसं आहे ही त्यांची परिस्थिती बघा. हे बघा, हा पाल आहे इथं मारलेला आहे, काळा वरून मेन कापड आहे, पलीकडून उघड आहे आणि खालून असंच इकडून पाणी येतंय. अशा पाण्यामध्ये पावसामध्ये चिखल आहे, हे छोटे छोटे मुलं आहेत आणि हा त्यांचा परिवार आहे, काही नातेवाईक सुद्धा इथं आलेले आहेत. इथं त्यांचा आदिवासी पारधी क्रांती संघटना आमरण उपोषण आहे. पारधी समाजावर होणारे खोटे गुन्हे, पारधी समाजावर होणारे अन्याय अत्याचार, LCB पोलिसांचा होणारा अत्याचार, उपोषण करते समस्त पारधी समाज. उपोषण करते समस्त पारधी समाज आहे. हे त्यांचे नातेवाईक. तुमचे बी अर्ज आहेत ना, हे ह्या लोकांनी वेगवेगळे अर्ज दिलेले आहेत त्यांनी. पलीकडे त्यांच्या संघटनेचे कार्यकर्ते सुद्धा आलेले आहेत. इकडे दाखवा, मी तुम्हाला यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवणार आहे. विषय खूप खतरनाक आणि गंभीर विषय आहे. अशा पडत्या पावसामध्ये छोटे छोटे मुलं आहेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं LCBच्या पोलिसांच्या विरोधात धाराशिवच्या इथं आमरण उपोषण सुरू केले त्यांनी. मग काय कारण आहे, पोलिसाकडून त्यांना काय त्रास होतोय, नेमकं काय कारण आहे बघू. आता ही महिला जी आहे, ही महिला बसलेली आहे इथं उपोषणाला. हा चिखल आहे बघा इकडं, अशा ह्याच्यात बसली महिला ती. काय नाव काय?
कावेरी धर्मेंद्र भोसले.
का बसला इथं, काय झालंय,
ते आमच्या नवऱ्याला आरोपीने ते आणून टाकले इथं.
कोणी टाकले?
ते LCB ते ऑफिस ते काय म्हणताय किती वेळ अर्ज टाका, मी काय सोडत नाही, केसी किती बी टाकणार मी सांगताय. त्यामुळे इथं ऑफिशियलला बसलो आम्ही.
बरं, काय नेमकं झालंय, काय नाव आहे तुमच्या नवऱ्याचं?
हा, धर्मेंद्र भोसले.
बरं, कुठून आणले त्यांना, कधी आणले?
आज 8 दिवस झाले आणून टाकलेले इथं.
मग आता काय मागणी आहे तुमची?
हा, त्याला केस टाकू माघारी घ्यावा त्यांनी, मी उपोषण सोडून टाकते.
मागणी काय तुमची? आज किती दिवस आहे उपोषणाचा?
2 दिवस झाले.
बरं, आता किती दिवस राहणार आहे उपोषणाला?
3 दिवस.
किती दिवस थांबणार आहे आता तुम्ही?
अजून 1 दिवस.
काय म्हणले?
टाकून बसतो. माझा नातू आहे, 12वी शिकलेला माझा नातू, कामावरून धरून शाने माझ्या नातूला 12वी शिकलेला माझ्या नातूला आणलंय त्यानं. मग मी त्यानं माझं पोराचं माग केस घेतलं, बरं आहे, मी तर त्याच्या नास नागी होऊन मी टाकून घेणार. बाहेर रोडावर
हे टाकू नका, हे जीव जाईल ह्यानं.
गेला तर गेला, माझा नातू 12वी शिकलेलं, त्याला कसं अटक केलं? बाळ राजा आहे ती, शाळा शिकलेल्या लेकराला हे जरा जाऊन त्याने अटक करते कशासाठी? माल काढू दे, मजा काढू दे, माझ्या घरामध्ये भिकणं मागून माझ्या नातवाला मी काढते. माघारी केस घेतलं तर बरं आहे त्यानं. नाही तर मी वाचीन तर मी वाचायची बाई न.
तुमचं कोण आहे ती?
नातू आहे माझ्या लेकाचं पोरग आहे ती.
तुमचं काय नाव आहे?
रुक्मिणबाई लक्ष्मण भोसले, राहणार सिद्धगाव.
बर.
एवढे त्रास, एवढे लेकरं बाळा असून एवढे त्रास करताय की घरामध्ये दडा डाडा डाडा डाडा, म्हातारी बघत नाही, म्हातारा बघत नाही,
कशासाठी येतात पण?
उगाच उगाच मध्ये शिरतात पोलीस लोक. लई त्रास आम्हाला. मागण्या
उगाच कसं त्रास करतील ते?
भीक न मागितलेल्या कुणाच्या घरामध्ये माल नाही, तसं माझ्या घरामध्ये माल असून काम धंदा करून खात असताना त्याला धरून नेलं. नात आले आहे पळत, आजी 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 पोराला नेलं. मग ही न्याय कोण करायचं?
कधी नेलंय पोराला?
आज 8 दिवस झालं.
तुम्ही गेले ना का तिथे विचारायला काय झालंय, कुठं काय आहे?
जामीन बी केलं तर तिथून उचलून नेले ते त्याला.
काय म्हणले? इकडे या, इकडे या, इकडे या. बघा काय वास्तव परिस्थिती आहे ना. उपोषण सुरू आहे या महिलेचं. या महिलेच्या पतीला पोलिसांनी उचलून घेऊन गेलेत असं तिचा आरोप आहे. खोटे गुन्हे दाखल केलेत असं म्हणतात. इकडे या. काय नाव तुमचं?
बायडी विलास भोसले. माझ्या मुलाला कामाला जाताना, माझ्या मुलाला कामाला जाताना, कोथिंबीरच्या कामाला जाताना तिथं राणा धरले. धरून जे नेले तर बेनपत्ता केले. त्यांना कळालं की आम्हाला नळदुर्ग पोलीस स्टेशनला घेऊन गेलेत. नळदुर्ग पोलीस स्टेशन वाल्यांना काय केलं, ना सांगता नाही माहिती घेता अचानक मोक्यावर केस टाकले. तुम्ही केस टाकून कोर्टात घेऊन गेले. कोर्टामधून घेऊन सोडवले. सोडवले तर मी जेलवर घेऊन आले. जेलवरून घेऊन याच्यापर्यंत एनसीबीच्या साहेबांना धरून आणले. तर एनसीबीनं 110 करून करता म्हणून आणले, नाही तर ते इथं मारहाण करून पोराच्या अगोदरच मारहाण आम्ही पोलीस एनसीबी मध्ये जाता असताना बी पोराला मारहाण करून पोराला नहारा पोलीस स्टेशनला घेऊन गेले. की 14 केशी धावले की माझ्या पोराचं फिंगर यावं, माझ्या लेकराला कुठं काय कॅमेऱ्यामध्ये आलेला दावावं, हे माझ्या पोराला काय गुन्हेगारी असलं माझ्या पोराला तुम्ही शिक्षा टाका. आणि नाही माझ्या लेकराचं काय नाही आलं, फिंगर नाही आलं, कुठे कॅमेऱ्यामध्ये नाही आलं तर माझ्या लेकरावर तुम्ही 14 14 केशी जे टाकायला आला ते निकाल द्यावं. आणि माझा पोरगा हा 12वी शिकलेलं, माझा पोरगा काय अडाणी नाहीये, माझं पोरगा कुठे चोरी डाका मारायला जाणार नाहीये. माझे 5 लेकरं, 5 नातू, 3 सुना, माझं एक पोरग. मी असं काम धंदा करून खाता असताना मी माझ्यावर अत्याचारी आहे. मी मरण पैसे मी इथं हिच्यापर्यंत मी पेट्रोल टाकून मी आत्महत्या करून घेणार. हे माझे
काय हे पर्याय नाही ना तो आत्महत्या करणं. तुम्ही कायदेशीर लढा ना त्यांच्यासोबत.
मी कायदेशीर, तुम्ही कायदेशीर काय केलं तर मी कायदेशीर मी बोलल, तुम्ही कायद्याच्या बाहेर गेले तर मी कायद्याच्या बाहेर कशाला, मी मरण पैसे धरलेला आहे, मी पेट्रोल टाकून मारणार.
काय म्हणता तुम्ही? तुमचा कोण आहे? मुलगा आहे का?
हा मुलगा आहे.
काय म्हणले? काय प्रकरण आहे? कशाचं कागद आहे हातात? खाली दाखवा बघा, इथं कसलं चिखल आहे असला आणि अशा चिखलामध्ये यांचं उपोषण सुरू आहे. काय नाव आहे?
मी अंजली सुनील शिंदे, राहणार तुंबा. ही एकाच पोरावर असल्या खोट्या गुन्हा टाकत नाही. समध्यावरच आमची जिथे बाया आहेत ना तेवढ्या समध्या नवऱ्यावर भावा बंधावर समदती करतात, गुन्हा खोटे टाकतात LCB वाले लोक. हा खोटे नाटक असं टाकतात ना, पकडून द्यावा म्हणून आमच्यासारख्या बायाला हात टाकतात LCB वाले. आमच्या घरात हान मार करतात, घर फोडतात, कॅमेरा येऊन घरातले समद काय काय आहे ते फोडून टाकतात.
हो.
आमचे पूजा माझं किरण भोसले नाव आहे. आमच्या दिराला कामावर असताना बी उचलून नेतेत, आम्हाला बायाला लेकराला धमकी देतात येऊन सर, त्यांनी सारखं येऊन आम्हाला मारतेत.
तुम्ही अर्ज दिला नाही का मग?
नाही द्यायला, आमचे दीर आहे म्हणून दिलं नाही मी. त्यांनी सारखं माझ्या लेकराला आम्हाला सारखं येऊन त्रास करते, माझ्या मुलीला हे त्यांनी सारखं आम्हाला मारहाण करते सर. आम्हाला जळण हे चला या बोलते, सोनं हे धरून द्या म्हणते, सोनार हे खोट्यानं सांगतात आम्हाला लागले हे LCB चे.
बघा, इथं काही संघटनाचे लोक पण आलेले त्यांचे, बघूया आपण. तुमच्या हातात कशाचा कागद आहे? काय झालं?
त्यांची अडचण आहे.
माझी अडचण आहे
काय इकडे या. काय झालं?
सर, खबरीदार घरात न करतात खबरी, हे लोक चोऱ्या नाऱ्या करतात. त्या लोकांचंच ऐकून हे LCB लोक त्यांच्यावर मारहाण करून सोनारा धरून किलो 2 किलो सोनं काढून द्या म्हणतात LCB वाले. मग ते गुन्हा टाकतात, मोठे मोठे गुन्हा टाकतात. प्रत्येक पोलीस स्टेशनचे पोलीस येऊन, प्रत्येक LCB लोक येऊन आमच्या लोकांना म्हणतात की तुम्ही लोक पारधी चोऱ्या करतातच. मग आता ही धाराशिवमध्ये आपला जेल आहे, जेलमध्ये का पारधीच आहे का सर? दुसऱ्या बी अनेक दुसऱ्या जातीचे लोक आहेत, ते लोक काय चोऱ्या करत नाहीत का? पारधीच लोक चोऱ्या करतात, हे अन्याय काय करत नाही ते लोक? हा, आणि लोक घालतेच कसं, पण त्यांचा पुरावा आतापर्यंत LCB लोक आणि पोलीस स्टेशन मध्ये आतापर्यंत दिले नाही. जे बी करतात त्यांच्या मनानच करतात. आमच्या घरामध्ये आमच्या गाववाल्यांचं सरपंच पाटलाचा पोलीस स्टेशन मध्ये कुठलाही चौकशी करत नाही त्यांनी.
खरंच आम्ही
आता तुम्ही अर्ज कशाच दिलाय, कुणाच्या, काय तुमचा काय विषय होता?
हे अर्ज ही आपल्या लोकांना हिच्या पुढे अन्याय न होऊ नये, खरं ते न्याय करावा एलसीबी लोकांनी.
अन्याय करणं हे थांबवणं.
बघा, इथं नेमकं यांचं काय म्हणणं आहे ते बघूया आपण. काय काय संघटनेची सुद्धा इथे. काय नाव तुमचं?
उषा समीर शिंदे सर, मी सोलापूरला राहते. आदिवासी पारधी समाजाची मी एक जातीची आहे. तर मी दलित पॅन्थर संघटनेमध्ये काम करते, महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून. तर सर, हे एवढा अन्याय बघून मला सहन होत नाहीये, कारण मी जे काम करते दलित पॅन्थर संघटनेमध्ये महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून, तर वारंवार जे हे माझ्या पारधी समाजावर जे अन्याय होतो सर, त्यामुळे मी जिद्दीनं कामं करते की माझा आदिवासी पारधी समाज कुठेतरी माणूस म्हणून त्याला जगता आलं पाहिजे. तरी पण वारंवार पोलिसांना आम्ही आश्वासन देतो किंवा समजावतो, पारधी समाज हा खूप गरीब आहे. त्यांना साहेबांना SP असू द्या, कमिशनर असू द्या, मंत्री असू द्या, मंत्र्यापर्यंत सुद्धा देवेंद्र फडणवीस सुद्धा माझी भेट होते आणि ह्या गोष्टीवर चर्चा होते. साहेब, उस्मानाबाद, सोलापूर हा प्रत्येक महाराष्ट्रामध्ये पोलीसवाल्यांचा खूप त्रास आहे, कारण त्यांना शासनाची मदत नाही आहे, शासनाचा लाभ नाही आहे, कुठे राहायला जागा नाही आहे आणि कुठेतरी झोपड्या टाकून जर राहत असतील तर ते शेतकऱ्याचा भीक मागून खातात. तरी पण पोलीस लोकांना संशय येत आहे की कुठेही चोऱ्या माऱ्या दरोडे झाले की फक्त संशयावरनं पारधी पकडून नेतात. त्यामुळे पारधी लोक इतका अति वैतागलेला आहे. ही अन्याय कुठेतरी सरकारने थांबवली पाहिजे आणि माझ्या गरीब समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. आणि वारंवार जर हा अन्याय होत राहिला तर मी सगळा समाज रस्त्यावर आणि अख्खा महाराष्ट्रभर हे अन्याय सहन केला पाहिजे. आणि जो अन्याय झालाय धर्मिंदरवर 14 केस गुन्हे टाकलेत, हे गरीब कुटुंब आहे पारधी समाजाचं, तर त्या समाजाला 14 केस मधून सगळा पुरावा आणून SP साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी, कमिशनर साहेबांनी सगळा मालमुद्दा मागवावा, सगळा पुरावा मागवावा आणि ह्या गुन्ह्याचा निर्णय लावावा आणि ह्या पोराला, ह्या कुटुंबाला न्याय मिळावा. नाही जर न्याय मिळाला मी इथून पुढे दुसरा मार्ग काढत राहीन, पण त्यांना न्याय मिळवूनच देणार. हे अन्याय थांबवलं पाहिजे. पारधी लोक वैतागून गेले सर, खूप म्हणजे खूप. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हेच कुटाणा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे कुटाणा. परवाच आम्ही एक गेल्या महिन्यामध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये 11 जिल्ह्याचे कार्यकर्ते आम्ही ह्याच संदर्भामध्ये जाऊन देवेंद्र फडणवीस साहेबाला आम्ही पत्र दिलं, सर हे कुठेतरी आळा घाला पोलिसांना. पारधी लोक जर पकडले गेले तर ते काय होत आहे, पहिले मारहाण करून त्यांच्याकडनं सोनार पकडून घेणार. सोनाराला एवढं सोनं दिलं, तेवढं सोनं दिलं, पहिले सोनार पकडून द्या. म्हणजे हे चोरांना करणाऱ्या लोकांनी सोनारा कुठलं पकडून द्यावं, कुणाच्या घरात जाळावं, हे पोलिसांना काही इन्क्वायरी करता येत नाही. नुसतं सोनं आणि सोनार आणि आरोपीवर केस टाकणं हेच कळतं. मग ह्या मुद्द्यावर सर मी काल SP मॅडमला भेटली.
मॅडम, तुम्ही एवढे केसी टाकले तुमच्या पोलीसवाल्यांनी, त्याचा पुरावा सगळा मागवा. त्याचे फिंगर असतील, चोरी करताना कुठं रेड हँड पकडले असतील, कुठेतरी चोरी करताना कॅमेऱ्यात असतील, ते कॅमेरा CCTVचे कॅमेरे सगळे आम्हाला आणून दाखवा. मला नाही, सगळे जिल्हाधिकारी, SP साहेब, कमिशनर, जे बी अधिकारी असेल ते पुरावा आणून तुम्ही त्यांचा निर्णय लावा, तुम्ही व्हेरीफाय करा, माझ्या गरीब लोकांना न्याय द्या. आज आम्हाला उभारता येत नाहीये, एवढा चिक्कूला एवढा घाण आहे. मी कालच्यापासून ह्या समाजासाठी उभीच आहे सर, तरी पण कुणी अधिकारी आला नाही, कुणी शासनाचा माणूस आला नाही. फक्त ड्युटी करणारे एक मॅडम आहे, ते काय करते, त्या महिलेला चक्कर आले कालच्यापासून काही नाहीये, ते महिला एकदम अशक्तपणा आहे. न्याय द्यायचा आहे का नाही ते मला आता ठामपणे निर्णय नाही दिला तर शेवटी ते आत्महत्या करायला तयार आहेत. मग एखादा जर मेला ना, मग शासन जबाबदारी असेल, SP madam साक्षी जबाबदारी असेल, कलेक्टर साहेब ते जबाबदारी असेल. इथं मी माझं बोलणं थांबवते. जय भीम, जय महाराष्ट्र.
हो, काय सांगाल आता? कार्यकर्ते तर आक्रमक झालेले दिसतात आपल्याला, पदाधिकारी, त्यांचे नातेवाईक पण आहेत. काय सांगाल, काय नाव तुमचं?
माझं नाव सचिन शिंदे, मी LLB 3 last इयरला सध्या. एकीकडे सरकार म्हणते की आमच्या पारधी समाजाची मुलं शिकतच नाहीत अजिबात, आणि ज्या ज्या उद्देशाने आता आमची मुलं शिकतात, आता मी स्वतः एवढं शिकलेलो आहे. आता हा जे आहे धर्मेंद्र विलास भोसले, त्याचं 12वी शिक्षण झालेलं आहे सर. 12वी शिक्षण होऊन त्यांना फर्स्ट इयरला त्याचं नळदुर्गला ऍडमिशन आहे. याचे सगळे आम्ही त्याच्या डॉक्युमेंटची पूर्तता आम्ही SP मॅडमना दिली. त्याच्यावर हे 14 गुन्हे टाकायच्या अगोदर आम्ही सगळे डॉक्युमेंटली त्याची SP मॅडमना त्याची चौकशी करण्यासाठी दिली. मॅडम म्हणले त्याची आम्ही चौकशी पूर्णपणे करू, पण तसं काही झालं नाही सर. त्याला त्याच्यावर जेव्हा दोन गुन्हे पडले नळदुर्गला, 2 गुन्हे पडल्यानंतर आम्ही त्याची जामीन केली आणि त्याला LCBचे पोलीस लगेच तिथल्या तिथं गेटलाच पकडले. गेटला पकडून काय म्हणले ते SP मॅडमना, आम्ही त्याला पेट्रोलिंग मध्ये पकडले. कुठून पकडले? पेट्रोलिंग मध्ये. त्याला तसं काहीच केलं नाही, त्याला तिथून उचललं सर. त्याला भरपूर एवढी मारहाण केली त्याला हिशोबाच्या बाहेर. त्याला मारहाण करून त्याच्याकडून 6.5 लाख रुपयाचा मुद्देमाल काढून दे म्हणून त्याला म्हणाले. सोनार त्याला पकडून दे म्हणाले, तुझ्यावर फक्त आम्ही 110 करू, काय करू, फक्त 110 करू, तुला आम्ही सोडून देऊ. तुझ्यावर इतर जिल्ह्यात तुला आम्ही पाठवू नाही, तर तू जर नाही आम्हाला सोनार पकडून नाही दिला तर तुला आम्ही इतर जिल्ह्यात पाठवू, तुला पाठवू, असं त्याला बोलणं करून मारहाण करून त्याच्यावर विविध ठिकाणचे Naldurg police station, Lohara police station, Murum police station इतरचे त्याच्यावर एवढे गुन्हे टाकून टोटल त्याच्यावर 14 गुन्हे टाकले सर.
किती किती गुन्हे टाकलेत?
हा, आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे, आता मी यंग असल्यामुळे सांगतो की आता ह्या शिकलेल्या मुलावर जर ह्या पोलीस प्रशासनाने अशा खोट्या केसेस केल्या तर आमची भावी पिढी कसं जगणार? आता शिकलेल्या मुलावर हिने गुन्हे टाकले, आता आमची पिढी सुधारणार कसं साहेब? मला हे प्रश्न विचार, बाकी काय नाही. फक्त आता आमचं म्हणणं एकच आहे की त्या मुलावर जेवढे गुन्हे टाकले त्यांनी ते रद्द करावे, गुन्हे कुठेतरी थांबवा, कुठेतरी आम्हाला न्याय मिळावा, अन्यथा आम्ही इथं सर्वांनी आत्महत्या करण्याचाच निर्णय घेतलेला आहे सर.
अच्छा, बघा इथं पारधी समाजाच्या एका सुशिक्षित मुलाला, 12वी शिकलेल्या मुलाला पोलिसांनी गुन्ह्यामध्ये अडकवलं असा आरोप आहे यांचा. त्या मुलाची पत्नी सुद्धा आहे इथं बसलेली आणि अशा चिखलामध्ये यांचं इथं आमरण उपोषण चालू आहे. समस्त पारधी समाजाचे जे लोक आहेत इथं आलेले आहेत, वेगवेगळ्या त्यांच्या संघटनेचे सुद्धा लोक इथं आलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांचं जे उपोषण सुरू आहे, अशा चिखलामध्ये उपोषण सुरू आहे. तर महिला 2 दिवस झाला इथं उपोषण त्या महिला सुरू आहे. एक 12वी शिकलेला मुलगा आणि त्या मुलाला खोट्या गुन्ह्यात अडकवले असा यांचा आरोप आहे. नेमकं प्रकरण काय आहे, या प्रकरणाबद्दल इथं त्यांचं उपोषण सुरू आहे आणि त्या ठिकाणी मी पोहोचलो. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, काय म्हणले अजून, काय नाव तुमचं?
सर, माझं नाव प्रभावती अरुण शिंदे.
अलीकडे जोरात बोला.
प्रभावती अरुण शिंदे. मी राहते जिवळीला. पूर्ण LCB sir सकाळ संध्याकाळ नुसतं रेड घालत आहेत. मग काय काय नाही सर, रेड टाकले की दारं तोड, घर तोड करायचं, कपाट फोडायचं, उगं हुडकायचं, तुझा
कशासाठी पण काय करणार,
त्यांच्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे, त्यांच्या घरी आलेले,
नवरा कुठे गेला, काय गेला, कुठं नाही ते विचारायचं. आता गडी माणूस जर बाहेर गेला तर बाई माणसानं काय सांगायचं, कुठे गेला म्हणून सांगायचं. उगाच तकलीफ करायची की दण दण दरवाजे आपटायचं, कुलप तोडायचं, घर तोडायचं.
कॅमेरा लावलेले आहेत आमच्या घरला.
कॅमेऱ्यामध्ये आलेले सगळे
सर, मी जिवळीचे आहे
अलीकडे
सर, आमच्याकडे पुरक पण आहे.
आणि
त्यांच्या घरी आहे.
हा, आमच्या घरी जे LCB आले होते ना, कमीत कमी सर 60 ते 50 पोलीस आमच्या संध्याकाळी 3 वाजता रेड घातले होते आणि घरी कोणीच नव्हतं, फक्त माझे 3 माझे मुलं आणि मी होते.
सर ते 80 जणांचे LCB
तर फोडाफोडी करून दारं वाजवून करून मध्ये घुसता डायरेक्ट. बाई माणूस म्हणत नाहीत, काय म्हणत नाहीत.
रात्री 2 ते 3
2 लेडीज घेऊन येते सोबत, ती डायरेक्ट मध्ये घुसते. आणि मध्ये येऊ, आता मध्ये यायच्या टायमाला कॅमेरा पण बाहेर आहे आणि घरामध्ये 3 कॅमेरा आहेत. आता मधून आलेत, मध्ये समजा चेक केलेत, ती पूर्ण कट केलेत. कट करून टाकून मग फक्त बाहेरला जाताना का नाही फक्त तेवढंच कॅमेरामध्ये होतं. मग तेवढंच आम्ही मोबाईलमध्ये प्रूफ म्हणून भरून घेतलंय. मग वारंवार असंच केल्यानंतर सर काय करायचं?
तुमच्या घरचे CCTV आहेत काय?
हो, आमच्या घरचे आहे ती घरामध्ये लावले.
काय करता तुम्ही?
काय सर, मजुरी करूनच खातेत. मुलं शाळेला शिक्षणाला आहेत, मुलाला धमकी देते, घेऊन बाहेर जायचं, तुझा बाप कुठं गेला, काय गेला, पण पूर्ण विचारते. मग 10वीच्या मुलाने काय सांगायचं, त्याला घेऊन समजा फिरते, तुझा बाप कुणी का पळून जातात, कुठे गेला, काय गेला. आता शिक्षणाच्या मुलाला जरा तुम्ही तसं विचारलं तर शिक्षणाचं मुलगा तुम्हाला काय सांगणार? हा,
आणि विषय म्हणजे सर कसा आहे, यांच्या सगळ्यावर खोटे असा आरोप होतात. म्हणजे यांच्या सगळ्यांचे जेवढे घर आहेत, पोलीस काय म्हणतात, आता यांच्या सगळ्यांच्या घरात सीसीटीव्ही फुटेज आहे. सीसीटीव्ही फुटेज कशासाठी, तर पोलीस पुन्हा म्हणू नये की बाबा तुमच्या घरी तिथं आहेत का नाही तुमचे माणसं, त्यासाठी तर प्रत्येकाच्या घरात सीसीटीव्ही आहे. त्यांचं म्हणणं काय, तुम्ही कुठेतरी चोरी करायला गेला असेल, इकडे गेला असेल, म्हणजे प्रत्येकाला यांना काम करून स्वतःनी काम मजुरी कष्ट करून यांनी स्वतःच्या घराला सीसीटीव्ही फुटेज बसवले. आणि रात्री 2 ते 3 वाजता जाऊन 60 ते 70 पोलीस आता यांच्या घरी गेले.
ते आमच्या गावात म्हणून
60 ते 70 सीसीटीव्ही फुटेज.
किती तारीख होती त्या दिवशी?
ते 23 तारीख, हा 23, आता 3च्या दरम्यान म्हणल्यानंतर 23 तारीखच पडते ना. 23 तारखेला सकाळी 3 वाजता थोडे खूप पोलीस आले होते की सांगता की बस. आणि अशा गाड्या 5-5 6-6 गाड्या लांब लांब ठेवायचं, मग पळत यायचं, दार धडधड वाजायचं. आता घरी एकटी बाई असल्या तर घाबरते का नाही सर? तिन्ही मुलं माझ्या घाबरून माझ्या जवळ येतात, मम्मी कोण आलंय म्हणून. तरी म्हणलं थांबा, म्हणलं कॅमेरा बघा. कॅमेरामध्ये पोलीस नंतर बघितल्यानंतर आम्ही दार खुलून बाहेर आलो, म्हणजे दार तोडायच्या अगोदर आम्ही बाहेर आलो. हा, मग जेवढं मध्ये ते तळ पूर्ण डिलीट कर.
हे जे त्यांनी खोट्या आरोपाखाली जे धर्मेंद्रला अटक केलेली आहे, त्या धर्मेंद्रचा 12वीचा मार्क मेमो आहे हा. धर्मेंद्र उर्फ काळ्या विलास भोसले हा त्या मुलाचा 12वीचा मार्क मेमो आहे सर. हा, त्याचं एवढं शिक्षण आता त्यांना फर्स्ट इयरला आहे, एवढं सांगून सुद्धा त्याच्यावर 14 गुन्हे दाखल केले सर त्यांनी. हा.
बघा इथं पारधी समाजाचं आमरण उपोषण सुरू आहे, पाऊस सुरू आहे, असल्या पावसामध्ये चिखलामध्ये त्यांचं उपोषण सुरू आहे आणि हे त्यांचे नातेवाईक आहेत, संघटनेचे लोक आहेत. इथंच ही महिला बसलेली आहे, छोटे छोटे बाळ आहे त्याच्यासोबत, लेकरं आहे छोटं. त्यांच्या सगळ्याच्या बऱ्याच लोक महिलांच्या हातामध्ये तक्रारी अर्ज आहेत, त्यांनी वेगळे वेगळे वेळोवेळी तक्रारी केले आहेत, मात्र पोलीस हे त्यांना त्रास देतात असा त्यांनी आरोप केलाय. आणि इथं जे बॅनर लावले त्या बॅनरवर सुद्धा लिहिलेलं आहे त्यांनी पोलिसाचा त्रास सध्या नाहक त्रास देतात पोलीस लिहिले त्यांनी. तीन जे मागण्या आहेत त्यांच्या, पारधी समाजावर होणारे खोटे गुन्हे, पारधी समाजावर होणारा अन्याय अत्याचार, LCB पोलिसाचा होणारा अत्याचार, त्यांनी सरळ लिहिलेलं आहे त्या ठिकाणी. बॅनर पाठीमागे लिहून अशा पावसामध्ये या महिलेचं इथं आमरण उपोषण सुरू आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी, त्यांचे नातेवाईक नेमकं काय म्हणाले आणि उपोषणाबद्दल त्यांचं काय मत आहे हे मी तुम्हाला सर्व इथं जे लोक आले होते त्यांच्या प्रतिक्रिया दाखवल्या आहेत. विषय वेगळे आणि आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR हे न्यूज चॅनल आहे. आमच्या चॅनलची वर्ष 4 कोटी 82 लाखापेक्षा जास्त आहेत. आम्ही कुठलेही विषय असू दे, गावखेड्यातले, शहरातले, थेट आणि सरळ त्याच ठिकाणी जाऊन दाखवतोय. कॅमेरामॅन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
अरे झटवाना आवर हा. चप्पल बी घाल कोणी.
माझा इलाशा भाऊ पाहिला तर त्याच्या तीन पोरवाची वाट लावून टाकली.